जप तप कर्म क्रिया नेम धर्म सर्वा घटी राम भाव शुद्ध. न सोडी रे भावो टाकी रे संदेहो रामकृष्णी टाहो नित्य फोडी. जातवित गोत कुळशीळ मात भजे का त्वरित भावनायुक्त. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी वैकुंठ भुवनी घर केले. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी.
इथे महाराज आपल्याला एक छोटासा अभ्यास सांगतात. ते सांगतात की बाबा रे, तू हा रामकृष्ण हरी जप करीत असताना कर्म, क्रिया, नेम आणि धर्म हे करीत असताना तू मात्र तो ईश्वरच सर्वत्र भरलेला आहे याचे भान ठेव. त्याचे चराचरातले अस्तित्व मान्य करून जे हरीचे नाम हे सर्व मंगलाचेही मंगल आहे ते नाम तू सतत जपत राहा. तू जातीचा, कुळाचा, धनाचा कशाचाही विचार न करता सर्वांशी समत्वाने वाग. त्या ईश्वराची मनापासून उपासना कर. त्या ईश्वराच्या अनुसंधानात, त्याच्या नामातच तुला वैकुंठवासाचे सुख प्राप्त होईल.